आता प्रत्येक खरेदीवर कमवा बारा लकी ड्रॉ कुपन्स. ऑफर मस्त आहे, फक्त साडी प्रेमीसाठी आहे. खूप सुंदर असं मी सांगणार आहे. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहेत बारा लकी ड्रॉ कूपन. ऑफर काय आहे हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा नक्की. हे पहा, आपल्याकडे अशा प्रकारच्या साड्या पाचशे रुपयाला दोन, बेस्ट व्हरायटीच्या पाचशे रुपयाला दोन साड्या अवेलेबल आहेत. अशा प्रकारची नेक्स्ट व्हरायटी बघा, सहाशे रुपयाला दोन टॉप डाएटमध्ये. नंतर परत सहाशे रुपयाला दोन ब्युटिफुल प्लेन साडी डिझायनर बॉर्डर्समध्ये. नंतरची ऑफर ऐका, सातशे रुपयाला दोन साड्या. हो, सातशे रुपयाला दोन साड्या, अशी जबरदस्त ऑफर घेऊन आलेला आहे फक्त अंकिता साडी सेंटर इचलकरंजी. हे पहा, सातशे रुपयाला दोन अशा प्रकारच्या ब्युटिफुल साडी फक्त सातशे रुपयाला दोन. ऑफर लिमिटेड आहे, नक्की विजिट करा. हे पहा, नेक्स्ट व्हरायटी सातशे रुपयाला दोन असे सुंदर अशा साड्या अवेलेबल आहेत. नेक्स्ट व्हरायटी सातशे रुपयाला दोन, खूप सुंदर अशा व्हरायटी अवेलेबल आहेत. नेक्स्ट आठशे रुपयाला दोन. हो नक्की बघा, हे बघा, आठशे रुपयाला दोन अशा ब्युटिफुल साडीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आठशे रुपयाला दोन अशा सुंदर साड्या फक्त मॉन्सून सेल अंकिता साडी सेंटर इचलकरंजी. असे भरपूरसे ऑफर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हजार रुपयाला दोन सुंदर अशा साड्या, हजार रुपयाला दोन. पुढची ऑफर आहे का, हे पहा, हजार रुपयाला दोन सुंदर अशा साड्या, काठपदर साड्या हजार रुपयाला दोन. नेक्स्ट बाराशे रुपयाला दोन. हे बघा, सुंदर अशी साडी बाराशे रुपयाला दोन. असे असंख्य आपल्याकडे अवेलेबल आहेत. दोन हजार रुपयाला दोन सुंदर अशा साड्या दोन हजार रुपये दोन असे आपल्याकडे असंख्य व्हरायटी अवेलेबल आहेत. हे लक्षात घ्या, प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला बारा कुपन्स मिळणार आहेत, जे दर महिन्याला आपण थ्री लकी विनर्स काढणार आहोत. प्रत्येक महिलेला तुम्हाला बेस्ट ऑफर मिळणार आहे. पहिली प्राइज आहे पैठणी, दुसरं प्राइज आहे पार्टीवेअर साडी, तिसरं प्राइज आहे काठपदर साडी. तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला चान्स आहे खूप सुंदर अशी साडी लकी ड्रॉ मध्ये आणण्याची. तर नक्की विजिट करा अंकिता साडी सेंटर इचलकरंजी.